अनेकांच्या आज भुवया कदाचित उंचावल्या असतील की अचानक बांबू परिषद का घेतली. बांबूचे निरनिराळे उपयोग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मी चांगल्या अर्थानं बोलतोय. आणि त्याच्यामध्ये बांबू परिषदेचा जेव्हा मी अभ्यास केला, पाशा पाटील साहेब 2 दिवसापूर्वी माझ्या ऑफिसला आले होते आणि पाशा पाटील माझ्या ऑफिसला आले की मनात असो किंवा नसो 1 तास द्यावा लागतो. पण मी अभिमानानं सांगतो, या देशातली पहिली बांबू पॉलिसी पाशाभाईंच्या पुढाकारानं 17 तारखेला आम्ही महाराष्ट्रामध्ये उद्योग विभागामार्फत आणतोय, हे सांगताना देखील मला मनापासूनचा आनंद होतो. आणि राज्याचा उद्योग मंत्री म्हणून जर मी बांबू पॉलिसी महाराष्ट्रामध्ये आणत असेल आणि आपल्या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांमध्ये ही चळवळ जर आपण निर्माण केली नाही तर ही बांबू पॉलिसी महाराष्ट्राच्या स्तरावर आणून काय उपयोग आहे, हा विचार जर मी आणि पाशाभाईंनी केला तर या 2 बैठका आज सकाळची आणि आताची ही आम्ही आयोजित केली. मगाशा अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये पाशाभाईंनी मार्गदर्शन करत असताना ते आता देखील आपल्या शेतकऱ्यांना सांगतील की याचा उपयोग काय आहे. पण याचा उपयोग मी जो मला महत्वाचा वाटतो कोकणाच्या दृष्टीनं तो सांगतो. जर आपण ही योजना तंतोतंत राबवली तर प्रत्येकाच्या घरामध्ये पर मंथ 30 ते 40 हजार रुपये येऊ शकतात, एवढ्या ताकदीची ही योजना आहे. आता हा उपक्रम राबवायचा की नाही हे आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. ही योजना काय, कशा पद्धतीनं राबवायची आहे, बांबू कुठे आपण लागवड करू शकतो, कशा पद्धतीच्या जातीची बांबूची लागवड आपल्याला करायची आहे, याच्यावर सगळं पाशाभाई आणि अधिकारी ठरवतील. पण ज्यावेळी मी सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हेक्टरी 7 लाख रुपयाचा फायदा हा शेतकऱ्यांना ज्यावेळी द्यायचा ठरवला तर तो रत्नागिरी जिल्ह्यातल्या किती शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की सामाजिक वनीकरणामध्ये फक्त शेतकऱ्यांनी 2 हेक्टरचा फायदा घेतला. कृषी विभागाकडनं एक 200-250 हेक्टरचा फायदा घेतला आणि जिल्हा परिषदेकडनं 137 हेक्टरचा फायदा घेतला. मग सगळ्या मिळून 350 हेक्टरचा फायदा हा फक्त रत्नागिरीला बांबू लागवडीतनं मिळालेला आहे. आज आपण कोकणामध्ये करत असलेली शेती याच्यावर मला जाहीरपणानं काही बोलायचं नाही, पण आपल्या जागा जर खरंच पडीक असतील, आपल्या जागेमध्ये आपण जर शेती करणारच नसू तर भविष्यामध्ये 3 वर्ष तरी आपल्या घरामध्ये प्रत्येक महिन्याला 30 ते 40 हजार रुपये येण्यासाठी आपण काय करू शकतो?